हं.
मग जर का तो अवतरला नसेल तर त्याला आणावा लागेल जमिनीवरती. आणि म्हणून मग ह्याच्यासाठी म्हणून मी असं ठरवलं की आपण स्वतःच पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन फाईल करावी.
हं.
आणि मग प्रश्न असा आला, म्हणजे गमतीचा भाग असा त्यातला थोडासा, की पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन आर्ग्यू करण्यासाठी तुम्हाला वकील लागतो. आता माझा जरी वकिलीचा अभ्यास झाला असला तरी माझ्याकडे काय वकिलीची सनद नाही, कारण मी डॉक्टर आहे, म्हणजे मी मेडिकल प्रॅक्टिशनर आहे.
दोन प्रोफेशनलचं एकत्र नाही घेता येत.
मग ते म्हणाले की अहो तुम्हाला हवं असेल जर का तर आम्ही वकील देऊ तुम्हाला. म्हणजे कोर्ट म्हणाला की आम्ही तुम्हाला आमच्या लिगल एडकडनं वकील देतो, पण तुम्ही वकील द्या. तर मी म्हटलं की मला काय वकील द्यायचा नाही. मग शेवटी त्यांची एक काहीतरी एक रूल आहे हायकोर्टाचा की त्याच्यामध्ये दोन ज्युडिशियल ऑफिसर त्या पेटिशनरचा इंटरव्ह्यू घेतात आणि त्यांना जर असं लक्षात आलं की बा हा ही व्यक्ती आर्ग्यू करू शकते, सक्षम आहे, तर त्याला ते अलाव करतात.
सक्षम आहे तेवढे.
मग मी तसा इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू दिला आणि त्यांची तशी परवानगी मिळवली. आणि मग ती परवानगी मिळवल्याच्या नंतर मग मी स्वतःही आर्ग्यू करायला सुरुवात केली पी I L.
अरे वाह!
आणि मला असं वाटतं त्याचा फायदा झाला पुष्कळ. याचं कारण असं की शेवटी कसं आहे की मी डॉक्टर पण आहे, त्यामुळे मला त्यातला वैद्यकीय भाग पण कळतो.
हं.
बरं, मी स्वतःचं ॲडव्हान्स डिरेक्टिव्ह बनवलेलं आहे, त्याच्यामुळे I have got my skin in the game ज्याला म्हणतो, तर तसाही विषय आहे.
हं, हं. राइट.
तर त्या सगळ्याचाच एकंदरीत फायदा झाला आणि त्याच्यामुळे एक बऱ्यापैकी प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये ही व्यवस्था आता जमिनीवर उतरते आहे कोर्टाच्या इंटरव्हेन्शनमुळे, हायकोर्टाच्या इंटरव्हेन्शनमुळे, माझ्या पी I एलमुळे. असं सांगायला तुमच्या सर्व ऐकणाऱ्या लोकांना सांगायला मला विशेष आनंद वाटेल की ॲक्च्युली तशा प्रकारची यंत्रणा आत्ता आपल्याकडे मुंबईत आणि महाराष्ट्रामध्ये अवेलेबल आहे.
अरे वाह!
आता त्याचा वापर करायचा, कसा करायचा, कोणी करायचा, किती करायचा, हे आपल्या प्रत्येक व्यक्तीवरती अवलंबून.